बापरे, पैसे आवडते का तुला? अरे, काय पाहिजे? अरे अरे अरे, त्याचे पैसे देऊन टाका, तुम्ही घेऊ नका. मतलब वाव, खूप छान. ही पॅन्ट बघा छानशी. त्यांनी जर फोन केला असता तर तुमची परेशानी झाली नसती, आई घरी थांबली असती आणि मी पण जालन्याला गेलो नसतो, नाही तर माझी धावपळ झाली मी. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या यूट्यूब चॅनलमध्ये. तुला हाय करतो. तुला कोण आलं बाळा भेटायला आज? कोण आलं आज? तुम्हाला विषय सांगतो काय आहे तर. विषय असा झाला की माझ्या आत्या ज्या आहेत त्या घरी आलेल्या आहेत, दोघी तिघी जणी, तीन आत्या आहेत माझ्या, त्या घरी आलेल्या आहेत. आणि मी शॉपला गेलो होतो, त्यांनी फोन वगैरे काही केला नव्हता. शॉपला जसं पोहोचलो तेव्हा मला घरून फोन आला आहे की तुम्हाला माहीत नव्हतं का आत्या वगैरे आल्यात घरी? तर मग ठीक आहे म्हणलं, मी लगेच येतो. तशीच बॅग उचलली आणि लगेच रिटर्न आलो. आणि विशेष म्हणजे आज त्यांनी फोन नव्हता केला, त्यामुळे सगळं जे आहे ना आज बाळाच्या आईची खूप परेशान झाली. आणि मम्मी जे आहे, याची आजी, त्याची आजी पण जे मार्च एंडिंग आहे तर मार्च एंडिंगमुळे तुम्हाला माहिती आहे आशा वर्करचे जे रेकॉर्ड असतात ते रेकॉर्ड पण त्यांना आज सबमिट करावं लागतात, त्यामुळे मीटिंग होती. तर आईला पण मी बोललो, जालन्यालाच होती, तर आई म्हणे माझं काही जमणार नाही यायला, त्यामुळे मलाच यावं लागलं. आणि आता थोड्याच वेळामध्ये तुम्हाला जे आहे माझ्या आत्यांचा परिचय करून देतो, ते कुठले आहेत काय आहेत हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. सध्या जे आहे, थांब ना पिल्लू थांब ना, हा खूपच परेशान करतोय मला, त्याच्यामुळे याला सांभाळतोय मी. हे बघा कार्टून पण लावून दिलंय त्याला पाठीमागे, तर असं चालू आहे. अरे थांब थांब थांब, बाहेरच फिरायचं म्हणतो. हाय कर तू, हाय कर, हाय कर, थांब. तर बाहेरच फिरायचं म्हणतो, आता काय करावं मला काही समजत नाही. अरे यार थांब, खाली बसतो का? ठीक आहे, बस बस बस. बघा हे असं परेशान करतोय, त्याच्यामुळे त्याला हे कार्टून लावून दिलं तरी काही त्याचं मन रमत नाही. म्हटलं चल थोडा व्हिडिओ काढतो, तो व्हिडिओमध्ये रमन. आणि त्यांचे जेवण वगैरे चालू आहे, माझं जेवण आणि जे पाहुणे होते त्यांचं दोघांनी आम्ही करून घेतलंय. आणि बाळाला आता सांभाळतोय त्याची आई आणि बाकी आत्या वगैरे आजी सगळे जेवण करत आहे. तर चला थोड्या वेळामध्ये तुम्हाला त्यांचा परिचय करून देतो. भेटतो थोड्या वेळात. काय रे, कोण परेशान करतो तुम्हाला? हा काय ऐ पिलो, काय होतं तुला? कोण आलं पाहिजे तुझ्याकडे आज? कोण आलं? ते आले म्हणून परेशान करतोय तू? तर उठ उठ, इकडे बघ, काय पाहिजे तुला? बघा रिमोट फोडतोय, फोडतोय रिमोट, पाडन दे खाली तू.
इकडे बघ, इकडे बघ. आज सकाळपासूनच तो तसा परेशान करू लागला. तुम्हाला सांगितलं मी, आज शनी अमावस्या आहे आणि कुठलं आहे का असं करू ना. हां, धर धर धर, खेळ बाबा, जाऊ दे, तुझ्यापेक्षा काही अधिक नाही आलं ते. खेळ खेळ खेळ. सकाळपासूनच परेशान करतोय आणि आता मग सांभाळायला बराचसा वेळ झाला, तरी जवळपास 2 तास झाले माझ्याकडे तर आहे तो. ना जेवण गिवणं होत तर आता जरा शांत बसेल. त्याला झोप आली का काय आली काहीच समजत नाही, असं परेशान करतोय मला. तर त्याला थोड्या वेळामध्ये तुम्हाला परिचय करून देतो आत्यानं.
जाईन त्यांच्याकडं.
वहिनी, ओळखता का हो तुम्ही यायला?
चांगलं ओळखते का नाही?
त्याच्या लग्नानंतर तुम्ही डायरेक्ट आत्ता शिकायला हा?
एकच आत्याला बघितलेलं होतं मी.
कोणाला?
ह्या आत्यालाच बघितलेलं होतं.
हा, या आता इथं मुक्कामाला होत्या म्हणून.
हो, यायला नव्हतं बघितलेलं.
हो का?
हो.
आणि पहिल्यांदा चालू
हो ना.
हा ना.
हो ना.
पिलू, तू ओळखला का रे? ए पिलू,
कोण आहे पिलू? ओळखलं तू आजीला?
पिलू,
चल चल
जाय ना आजीकडं.
चला. अरे बापरे, अरे बापरे. नाडा चांगला का नाही खेळायला बाहेर आला.
पिलू, कसा आहे रे ड्रेस?
हे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ए पिलू.
ए पिलू.
खाऊ ड्रेस बी का?
हा, लय मोठे ड्रेस झाले आता पिलूला. तर मंडळी, ह्या आहेत आपल्या आत्या. तुम्ही आतापर्यंत बघितलं नसेल, कारण खूप दिवसानंतर ते आल्या आणि तुम्ही ते ओळखतच नाही, नाही का?
नाही.
नाही, ओळखतात असं नाही, फक्त या आत्याला त्यांनी बघितलेलं होतं, बाकी यांची ओळख व्हायची बाकी होती, कारण जाणं येणंच नाही तिकडं. तर आता ओळख राहू द्या.
हो, आता ठेवलं ओळख. ओळख काऊन नाही राहणार.
तेच ना, बरं झालं तुम्ही ते आले तेव्हा ओळखलं.
नाही, आत्याला ओळखते ना मी.
हा हा
आले आले, गाडीतून उतरले उतरले यायला भेटलं मला आत्या ते आलेले आहे.
हा हा हा
पण परत दोघी जणी कोण आहे सोबत ते नाही माहिती म्हटलं. म्हणजे बघितलेलंच नव्हतं द्यायला.
हा, नाही, आता येईन तुम्हाला ओळखायला. हम्म. तर ह्या आत्या आहेत हातगावच्या आणि या दोन्ही पण आत्या जालन्याचे आहे.
आता ते शिवण्या.
काय होईल?
त्याला ड्रेस पाहिजे.
ड्रेस पाहिजे.
हा, ड्रेस काढायचा.
हम्म.
अरे बापरे, कपड्याच्या घड्या घालायच्या आहे ना डबल काढून.
तुम्ही भैयाला नाही आणलं? कोण तिथे ये ना इकडं तू.
दीदी ये ना, अगं दीदी राहिली ना.
दीदीला व्हिडिओ भीती वाटते काय?
नाही नाही, दीदी नाही.
हा का? आता तुम्हाला आजचा दिवस मुक्काम करायचा आहे.
आज मुक्कामीच राहणार.
हा ना, मग पाडव्यातच नाव ठेवायचं आपल्याला बाळाचं.
झालं आमचं आज नाव ठेवलं, आम्ही चाललो आम्ही परत.
काय
झालं,
काय नाव ठेवलं मग तुम्ही? मला तर सांगा ना, मला सांगितलं नाही काय नाव ठेवलं. हा.
माई वाटतं 2 मिनिटं.
काय नाव ठेवायचं याचं? त्याच्या मम्मीला विचार. विचार असं काय ठेवायचं सांग बरं.
काय ठेवायचं पिलू तुझं नाव?
तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, उद्या बाळाचा कार्यक्रम आहे, तर तो कार्यक्रम जो आहे तो आपल्याला बाळाचं नाव ठेवायचं आहे आणि ते पाडव्याच्या शुभमुहूर्तावर नवीन वर्षाचं ठेवायचं आहे. तर तुम्हाला सुट्टी नाही आता.
जायचं नाही, त्याला आराम करायचा आहे आता.
हा.
आता आराम करायचा आहे आम्हाला, आराम.
आता तुम्हाला सुट्टी 2-3 दिवस इकडंच. आणि असं काहून केलं तुम्ही? कॉल तर करायचा. मग कसं रेंज राहत नाही? तुम्ही मला लावलाच नाही.
रात्री मम्मीला नाही लावला.
नाही, भैयाचा लागत नाही, भैयाच लागत नाही कधी कधी. त्याचा नाही लागत. हा.
तिकडे लावला होता.
गोल्याने घेतला नाही.
हा. हा हा तेच ना, आता मम्मी नव्हती घरी, मी जाऊनच आलो आणि आज वहिनीची परेशान झाली. काय झालं?
वहिनीची गरज झाली परेशानी, हा?
आणि राहिलं राहिलं माझी तरी कोणची राहिली? या पिल्ल्यानं केलीच ना.
झाली जाऊन येऊन, हा?
त्याला सांभाळायसाठीच बोलवलं तुम्हाला मग.
यांनी पण परेशान करून टाकली माझी.
लेकराची परेशानी.
हा, आता मम्मी यायला लागली बसायली. मग मम्मी आल्यावर हा, मी आता निघल, 4-5 वाजेपर्यंत येईल.
किती वाजता येणार?
मग आजच्या दिवस मुक्काम करा, उद्या बाळाचं नाव ठेवू आपण. मग आरामशीर तुम्ही तुमच्या घरी <laughs> जाऊ शकता. तर तुम्हाला सुट्टी नाही. हा. पिल्लू. मस्त मजा आहे तिची. कसा आहे ड्रेस? ए बाळा, बाळा, ड्रेस कसा आहे तुझा? नाही नाही, आज गर्दा दिसायला ना त्याच्यामुळं. हम्म? बापरे, पैसे आवडते का तुला? अरे
तो ड्रेस तुला?
काय पाहिजे? अरे अरे अरे, त्याचे पैसे देऊन टाका, तुम्ही घेऊ नका. नाही, त्याला माहिती आहे का, खेळणं लय मोठे आणले, पण त्याला आवडतं काय माहिती? ते अंगणवाडीमधून एक छोटा बॉल आलेला लाल, तो फ्री मधला तो बॉल आवडतो. नरम नाही, कडक आहे, पण तोच बॉल आवडतो त्याला जास्त. नाही नाही, तो तिथे हो. त्याला महागडे खेळणे आणले ते नाही, तो चेंडूच आवडतो. फेक.
कृष्णासारखं खेळणं आवडतं त्याला.
हा.
मला मला दे. चल.
असं आहे ते. <laughs>
खोकलून दाखवतो.
कृष्णाला पण बॉल जास्त आवडीचा होता ना.
हा.
त्याच्यामुळे बॉलचं खेळणं छान आहे.
छान आहे, छान आहे.
छान छान आहे.
कोकणा म्हाताऱ्या माणसावानी.
हा, हो, बघा ना.
ते इथून पुढं करून दाखवतो आपल्याला त्याचं शिकेल तसं. घे, घे, घे. ते लाल दिसतं ना, लाल दिसतं.
काय बॅग घ्यायची?
बाय.
बाय. काय एक जण पण थांबायला लागलं. एवढी काय गडबड झाली पण?
व्हिडिओ काढायला सोन्याच्या लग्नातच आता.
हा, तुमच्याकडेच माझा मोबाईल, तुम्हीच काढायला.
कुठं तो पिल्लू?
बघा आता किती ऊन आहे आणि तुम्ही एवढ्या उन्हामध्ये निघल्या.
उन्हाचं काय नाही.
भरून घ्या. आहे ना, भरूनच येईल.
घ्या ना बा.
बापरे बाप.
पाणी पण येऊन ठेवते.
घ्या ना, भरून घ्या ना फिल्टर ते.
पाणी पाणी वाला.
मध्ये नाही, पाठीमागे.
एक दे मला.
डिगीत नाही उठू, गरम होतं.
गरम होतं मध्ये.
नाही, पाणी नाही.
पाणी
नाही नाही नाही, तसं
बाटली घे इकडे.
जवळच राहू दे.
तुम्ही यायचं हळूहळू एखाद्या वेळेस सोन्याला घेऊन. यायचं ना, काय होतं?
बैल आता गाडीवर नाही बसतायत.
हा, नाही.
गाडीवर नाही बसतायत बैल.
बसता येतं, बसता येतं.
नाही नाही.
बरे ना.
खराब रस्ते ते, कशाला म्हातार पण पडलं राहिलंय. <laughs> मीच नेत नाही.
सोनूच्या लग्नाला खरं येऊन बसेल.
हे बाई तर भेटे.
सोनूच्या लग्नाला राहतं का इथं?
संगीता, संगीता कटून गेली पाहिजे असं येऊन, हा?
नाही, इथंच राहा मग सोनूच्या लग्नाला.
नाही.
पण एखादी तर राहते.
नाही ते
व्हिडिओ चांगला निघेल.
लय गडबड केली तुम्ही आता. चला मंडळी, तुम्हाला एक काम करायचं आहे आता. यांनी तर गडबड केली, पण तुम्हाला एक गडबडीत आता एक कमेंट करायची यांच्यासाठी. उद्या कार्यक्रम आहे, पण हा काय थांबत नाहीये काय. तर हे बघा, त्यांनी मस्त मस्त छान छान असे कपडे आणलेले बाळाला. बाई, तू त्यांना बोलली नाही का थांबा म्हणून?
बापा म्हणले ना.
मग?
ते काय बिगर ओळखीचे काय ते?
मग कस काय थांबले नाही त्या?
नाही म्हणे, त्या आत्याचं थांबायचं काम होतं तिथं, आत्या तिथं एकली समज.
नाही, त्या ते हे थांबत नव्हते ना ते.
पोरगी.
हा ना.
ते थांबत यायला बी म्हणलं, त्या म्हणत्या तिरच मा मा म्हणायला की गुडगुड करायची म्हणे, चमकत नाही का म्हणे, काय ही जबाबदारी मग.
बरं जाऊ दे. ते आता ते दिदी थांबत नव्हती ना, त्याच्यामुळं.
मग म्हणे आता उद्या स्वप्नील बाई येणार आहे.
तिथं आहे.
हो.
जाऊ दे आता. ते बाळाच्या आत्याला पण बोललो तर बाळाच्या आत्या पण यायची का नाही यायची काय माहिती आता.
हा, माहिती नाही.
तर हे बघा, हे मस्त छान तीन आत्यांनी तीन ड्रेस आणले होते. दाखवा वहिनी तर तुमच्या हातातला. वाव, खूप छान. ही पॅन्ट बघा छानशी. पिल्लूला हे थोडं मोठं झाल्यावर येईल नाही का? पॅन्ट मोठं झाल्यावर येईल, पण शर्ट आताच येईल.
पॅन्ट अंकलला येईल ना.
<laughs> मला नाही येत ती.
अगो तिथं आता पेंटी गेली. याला त्या.
आले तरी पण अंकलला येईल ना.
येईना नाही त्याला.
आणि हे एक ड्रेस आहे जॅकेटचा. तीन तीन जॅकेटचे ड्रेस झाले. नाही, तो एक साधा होता का?
साधा आहे.
हा, तो बाळानं घातलेला अंगातला तुम्ही पाहिला असेल, तो साधा आहे. आणि हे बघा, छानसे त्यांनी असे ड्रेस आणलेले, मस्त मस्त.
ही पॅन्ट बाळाला येते, ही पॅन्ट अंकलला येते.
बाळाकडून व बाळाच्या आईकडून त्यांना स्पेशल thank, नाही का?
हो.
खूप छान ड्रेस आणले आणि ते आवडले, त्यामुळं thank you आहे ना?
आवडले.
हां.
बहुत आवडले.
तर त्यांना गडबड होती, तर ते आता गेल्या. त्यांनी जर फोन केला असता तर तुमची परेशानी झाली नसती, आई घरी थांबली असती आणि मी पण जालन्याला गेलो नसतो. नाही तर माझी धावपळ झाली. मी गेलो आणि तिथून लगेच गाडी घेऊन गावाकडे आलो.
त्यामुळे तुमचे फोनच नाही लागत ना.
नाही, मला लावलाच नाही त्यांनी. तिकडे लावला होतो मोठ्या घरी, तर त्यांना लावला, त्यांचा नंबर नसेल लागला. त्यांना वाटलं मग ते
नाही त्याला.
लागला होता पण उचलला नाही म्हणे बोलू.
मग ते खेळजून ते गोलू, तर मग त्याच्यामुळं हां.
कट केला का त्यांना, मग कसा उचलेन? आमच्या झालं ते पोरगी.
जाऊ दे मग.
त्यामुळे फोन केला असता तर मग उद्या चालू असतो म्हणे ना.
मग.
हा ना, पण आता ते जाऊ द्या, त्यांनी फोन नाही केला, त्यांची चुकी आणि आपलं पण काम होतं आज. काय आता मम्मीला आज काम होतं, रेकॉर्ड देणं गरजेचं आहे. मग आता मम्मी थांबू शकत
येईपर्यंत माहितीच नव्हतं ना त्या येणार आहे.
तरी मी आईला तिथून फोन लावला, म्हणलं चालू शकते का? तर म्हणे नाही, आता मीटिंगमध्ये मला नाही निघता येत म्हणे, तूच जा घरी.
हिनं बी लावला होता.
मी पण लावला होता ना आईला, पण मग आई म्हटलं.
पण हे नाही म्हणजे आईला फोन लावला.
नाही, मी लावला होता. मग जाऊ द्या म्हटलं, ठीक आहे, नाही जमत तर.
नाही म्हणजे ते ते म्हणलं ना तिथं जरुरी का नाही.
जाऊ दे आता. काय असा प्रॉब्लेम झाल्यावर काही करता येत नाही, कारण त्यांना वाटलं या नेहमीच घरीच असतात, पण आज अचानक काम आलेली, त्यामुळे आई बाहेर गेली.
मी घरीच असता.
ते त्याला भूषण आलं आणि तू वापस आला मग.
हा, मग तेच ना. नाही, मी त्यामुळंच आलो, म्हणलं बाळ पण परेशान करण, परत घरी कोण नाही, तुम्हाला स्वयंपाक करायचा.
12 वाजता आज जरा पण होईना का आता पाय ना
आज सकाळपासून परेशान करत होता ना तो.
हा, तेवढं आहे. बघा आता मित्रांनो, मैत्रिणींनो, ड्रेस असे आणलेले खूप छान छान जॅकेटचे. आम्हाला तर आवडले, तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि एक इच्छा होती की त्यांनी जे आहे उद्याच्या दिवस जर थांबल्या असत्या तर कार्यक्रमाची शोभा जी आहे ती अजून वाढली असती. आणि आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आज शूट केला ना तर तो उद्या तुम्हाला येत असतो. त्यामुळे आता जो आहे आपला पाडव्याच्या दिवशी नाव ठेवलेला जो व्हिडिओ आहे तुम्हाला पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी बघायला भेटेल, तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि लागले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर तेही करून टाका. Bye bye.